आज वरणगाव येथे भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा सर्व मित्रपरिवार व सर्व वरणगावातील नागरिकांतर्फे अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण इथं झालेलं आहे. तरी आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचं या अखंड भारतामध्ये भारत अखंड राहण्यासाठी मोठं योगदान आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी नदीजोड प्रकल्प असेल, विविध प्रकारच्या योजना असतील, यात भारतरत्न आपले सरदार वल्लभभाई पटेल यांचं मोठ्या प्रमाणात योगदान आहे. तरी सर्वांच्या वरणगावातील नागरिकांच्या मनात भावना होती की आपल्या गावात एक त्यांचं स्थान पाहिजे, अभिवादन करण्यासाठी त्यांचं काहीतरी हक्काचं ठिकाण पाहिजे. म्हणून सर्व मित्रमंडळाच्या वतीनं आज इथं रात्री इथं अर्धाकृती पुतळा इथं स्थापन करण्यात आला. भविष्यात हा पूर्णाकृती पुतळा इथं सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं तयार होईल असं मी आज सर्वांना सांगतो व चांगल्या प्रकारे इथं सुशोभीकरण करून अत्यंत चांगल्या प्रकारे इथं स्मारक इथं सरदार वल्लभभाई पटेल यांचं तयार होईल व लोकांच्या मनातील, या भारतातील लोकांच्या मनातील पहिले पंतप्रधान होण्याचा मान जो सरदार वल्लभभाई पटेल यांचा काही लोकांनी हिसकावून घेतला होता, परंतु लोकांच्या मनातून त्यांचं स्थान कधीही ते हिसकावून घेऊ शकत नाही असे सरदार वल्लभभाई पटेल यांचा इथं पूर्णाकृती सोहळा पुतळा इथं आम्ही लवकरच तयार करू, एवढं बोलतो. धन्यवाद.
ते माजी संरक्षण मंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांना त्यांच्या कर्तृत्वामुळे आणि त्यांच्या कणखर नेतृत्वामुळे त्यांना भारतरत्न असा किताब सरकारने प्रदान केलेला आहे. आज सर्वांचे पुतळे जवळजवळ वरणगाव परिसरामध्ये आज बसवण्यात आले, परंतु सर्व लेवा समाजाचे श्रद्धास्थान असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आज काही नवक मंडळांनी, लेवा समाज मंडळ पुरुष मित्रांनी हा अर्धपुतळा येथे बसवलेला आहे. आज पुढे सर्वांची इच्छा अशी आहे की पूर्ण पुतळा बसवून चांगला सुशोभित मोठा वगैरे करून त्यांचा पुतळा येथे बसवावा की जेणेकरून लेवा समाजचे नेतृत्व आहे. आज या माध्यमातून मी लेवा समाज सर्वांना सांगू इच्छितो की या माध्यमातून आपण सर्वांनी काही बाबतीत एकी करणे महत्त्वाचं आहे. सर्व समाजिक आपली जी एकी होती पूर्वी, ती आपली एकी पाहून दुसऱ्या लोकांनी एकी केली आणि आपली बेएकी झाली. तरी सर्वांनी जर एकत्रपणे राहून सर्वांनी जर केलं तर कोणतेही कार्य सिद्धीत जाईल. तरी आपण सर्व एकच, जसं लेवा समाज म्हणजे एकच आहे, एकच जसे चार मुलं जरी असले तरी ते एकच असतात, तसं आपण सर्वांनी वागावं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचा पूर्ण पुतळा येथे 31 ऑक्टोबर पुढच्या जयंतीच्या पूर्वी सर्वांनी सहकार्य करून बसवा ही नम्र विनंती. आज त्यांचं नेतृत्व, कणखर नेतृत्व त्यांनी आज ते आज भारताचे माजी पंतप्रधान व्हायला हरकत नव्हती, परंतु काही लोकांनी द्वेषामुळे आणि त्याच्यामुळे ते होऊ शकले नाही. परंतु त्यांचे नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व हे सर्वांचं समाजामध्ये चालत होतं. आज ते पूर्णत्वास काही लेवा समाजा बांधवांनी पूर्ण केलं आहे. त्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो की त्यांनी हिंमत केली. हेच हिंमत आपल्या इतर समाजामध्ये पण आपल्या लोकांमध्ये संघर्ष करण्याची भूमिका नव्हती, ती आज त्या माध्यमातून त्यांनी दाखवली. ह्यामध्ये मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि 31 ऑक्टोबर जयंतीच्या पूर्वी हा पूर्ण पुतळा बसवावा. आज आमच्याजवळ पूर्ण पुतळा आहे, जर आपल्याला पसंत असला तो येथे बसवावा, नाही तर सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मदतीने आपण चांगला पुतळा बसवू, येथे सुशोभित करू जसं आणि या जयंतीच्या निमित्त आपण येथे जयंती साजरी करत जाऊ, हे शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं आपण इथं नुकतंच अनावरण केलेलं आहे. आता सरांनी थोडक्यात सांगितलं, पुढच्या 31 ऑक्टोबरपूर्वी इथं पूर्णाकृती पुतळा बसवायचा. त्याच्यासाठी जी मदत लागेल ती सर्व मिळून आपण करू आणि पुढच्या वेळेस 31 ऑक्टोबर ना, 31 ऑक्टोबरच्या आधी पूर्ण ते पुतळ्याचं अनावरण करून इथून आपण त्यांची मिरवणूक काढत जाऊ. पुतळा बसवला याच्यावेळी शुभेच्छा देतो.